नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Factvalla या चॅनलवर. या चॅनलवर तुम्हाला balbhartiच्या जुन्या पुस्तकामधील विविध धडे पाहावयास मिळतात. चला तर मग आज आपण एक नवीन गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे सोन्याची कुऱ्हाड. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक होता लाकूड तोड्या. तो जंगलात जाई, लाकडे तोडून आणि ती विकून कसे बसे पोट भरी. त्याचे आजोबा देखील लाकूड तोड्याच होते. एकदा ते जंगलात लाकडे तोडत होते. त्यांची कुऱ्हाड बाजूच्या तलावात पडली. ते काठावर बसून रडू लागले. त्यांचे रडणे ऐकून देवदूत म्हणाला. त्याने तळ्यात उडी मारून एक सोन्याची कुऱ्हाड वर काढली आणि आजोबांना म्हणाला, ही घे तुझी कुऱ्हाड. आजोबा म्हणाले, माझी कुऱ्हाड सोन्याची नव्हती. देवदूताने पुन्हा तलावात उडी मारली आणि चांदीची कुऱ्हाड वर काढली. आपली नाही म्हणून आजोबांनी ती कुऱ्हाडसुद्धा घेतली नाही. मग देवदूताने आजोबांची मूळ लोखंडी कुऱ्हाड वर काढली. हीच ती माझी कुऱ्हाड म्हणून आजोबांनी ती घेतली. देवदूताने आजोबांचा प्रामाणिकपणा पाहून सोन्याची व चांदीची कुऱ्हाड त्यांना बक्षीस दिली. आजोबाची ही गोष्ट कळताच लाकूडतोड्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याच्या मनात आले, देवदूताकडून सोन्याची कुऱ्हाड मिळवावी. त्याने आपली लोखंडाची कुऱ्हाड तलावात फेकून दिली आणि काठावर बसून रडू लागला. देवदूत आला. त्या आजोबांचाच हा नातू आहे हे त्याने ओळखले आहे. हाही तसाच प्रामाणिक असणार. सोन्याची व चांदीची कुऱ्हाड काढत बसण्यात कशाला वेळ घालवायचा असा विचार करून त्याने लोखंडी कुऱ्हाडच तलावातून वर काढली. लाकूडतोड्या खट्टू झाला. त्याला हवी होती सोन्याची कुऱ्हाड. तो देवदूताला म्हणाला, ही कुऱ्हाड माझी नाही. आज लाकडं तोडायला मी आजोबांची सोन्याची कुऱ्हाड आणली होती. देवदूत मनात हसला. लाकूडतोड्याचा खोटेपणा त्याने ओळखला. तरीही तलावात उडी मारून त्याने सोन्याची कुऱ्हाड वर काढली. लाकूडतोड्याने ती देवदूतांच्या हातून ओढून घेतली आणि घराकडे पळत सुटला. बाजूच्या झाडामागे दोन चोर दडून बसले होते. त्यांनी लाकूडतोड्याला सोन्याची कुऱ्हाड घेऊन पळताना पाहिले. त्यांनी लगेच त्याला अडवले आणि त्याची सोन्याची कुऱ्हाड हिसकावून घेतली. चांगला मार दिला आणि जवळच्या काटेरी झुडपात त्याला फेकून दिले. लाकूडतोड्याला खूप काटे रुतले. त्याचे अंग रक्तबंबाळ झाले. सोन्याची कुऱ्हाड तर गेलीच, पण मूळ लोखंडाची कुऱ्हाड परत मिळाली नाही. तो काळजीत पडला. आता लाकडे तोडायची कशाने, पोट भरायचे कसे? तो पुन्हा तलावाच्या काठी गेला. तलाव खूप खोल होता. त्यात उडी मारण्याची हिंमत होत नव्हती. पूर्वी कोणीतरी उडी मारली आणि तो वर आलाच नाही हे त्याला ठाऊक होते. आता आपल्याला उपाशीच राहावे लागणार म्हणून लाकूडतोड्या रडू लागला. मी हावरटपणा केला, सोन्याची कुऱ्हाड मिळवावी म्हणून मी देवदूताशी खोटे बोललो. याचे त्याला फार वाईट वाटू लागले. तो मनात देवदूताचा धावा करू लागला आणि म्हणाला, यापुढं मी हावरटपणा करणार नाही, खोटे कधी बोलणार नाही. देवदूत आला. त्याने तलावात उडी मारून लोखंडी कुऱ्हाड वर काढली आणि म्हणाला, या कुऱ्हाडीनं फक्त वाढलेली लाकडं तोड, झाडं तोडू नकोस, जंगलाचं रक्षण कर. लाकूडतोड्याने नमस्कार केला आणि तो आनंदाने घरी परतला. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं मनापासून धन्यवाद.